हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पामधले एकोणचाळीस सर्वे नंबर हा यापूर्वीच वगळलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे भगत कुटुंबीय राहतात. त्यांचा नेहमी पाठिंबा हा या प्रोजेक्टला असतो आणि त्यांच्यासुद्धा इतर काही अडचणी असतील नेहमी आम्ही संपर्कामध्ये असतो. एक मोठी स्पर्धा ही यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने बीच व्हॉलीबॉलची स्पर्धासुद्धा आम्ही सर्वे नंबर एकोणचाळीसमध्ये घेतली होती, त्यावेळेला सुद्धा या लोकांचा पूर्ण पाठिंबा होता. काल जे आंदोलन झालं ते गैरसमजापोटी झालेलं आहे आणि मी ह्याचं पत्रसुद्धा दिलेलं होतं, परंतु आता जे जे विरोधी उमेदवार आहेत राजन तेली यांनी तिथं जाऊन गैरसमज केला आणि तो गैरसमजसुद्धा आता दूर झालेला आहे. लवकरच त्या भागातसुद्धा मी जाईन, तिथल्या लोकांचासुद्धा पाठिंबा निश्चितपणे मला मिळेल याची खात्री आहे. कारण जसा एकोणचाळीस नंबर सर्वेचा प्रश्न सोडवला तसा त्यांचा प्रश्नसुद्धा सोडवला जाईल याची मी त्यांनासुद्धा ग्वाही देतो. लवकरच त्यांच्याबरोबर सुद्धा मीटिंग आहे, पण मी आपल्याला एवढ्यासाठी आता इथं बोलवलं की एकंदर जे काही चुकीचं चित्र उभं केलं जातं की ताजचा जो प्रोजेक्ट येतोय हा सर्वांच्या हिताचा आहे आणि ज्या ज्या जमीन मालकांच्या समस्या होत्या या जवळजवळ सोडवलेल्या एकच सर्वे नंबर राहिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी सरकारबरोबर मीटिंग घेईन, तो प्रश्नसुद्धा सोडवेन आणि तसं लेखी पत्र मी त्यांना दिलेलं होतं आणि जोपर्यंत त्यांचा कुठली जमीन सोडायची निश्चित होत नाही तोपर्यंत त्यांच्या जमिनीवर कुठलंही बांधकाम होणार नाही हे सुद्धा लेखी स्वरूपात त्यांना देण्यात आलेलं आहे. आता भगत कुटुंबीय आलेले आहेत, ते सुद्धा आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, हे सगळे त्यांच्याशी सुद्धा बोलतील, त्यांच्या मनातला गैरसमज दूर करतील याची मला खात्री आहे आणि लवकरच त्यांच्यावर सुद्धा मी मीटिंग होणार आहे. त्यांना निरोप सगळे पोहोचले, त्यांना आमचं पत्र दाखवलेलं आहे, जे पत्र त्या ग्रामस्थांपर्यंत पोहोचलं नव्हतं. तर हे सगळं होत असताना एक चांगलं वातावरण निर्माण होत असताना इथं मोठ्या रोजगाराच्या संधी ह्या शिरोडा भागामध्ये उपलब्ध होणार आहे. याच्या व्यतिरिक्त स्थानिक जो माल लागतो त्याचा व्यापारसुद्धा त्या भागातला वाढणार आहे. त्याच्यामधून या सर्व कुटुंबियांची भरभराट हो, शिरोडाच्या त्या वेळागर भागाची खूप समृद्धी त्या ठिकाणी येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना सुयश चिंतितो आणि प्रकल्पामध्ये ज्या नोकऱ्या निर्माण होणार आहेत त्याचं सुद्धा ट्रेनिंग हे लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. ताज ग्रुपने तसं अनाऊन्ससुद्धा केलेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नोकऱ्या या त्या भागामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि घडलेला प्रकार त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर एक दोन मिनटं थांबा, त्या ठिकाणी जो घडलेला जो प्रकार आहे तो कोणी मुद्दाम घडवलेला नाही, त्याच्यामुळे त्यांच्यावर ज्या केसेस पोलिसांनी दाखल केलेल्या होत्या त्यासुद्धा मी ताबडतोब मागे घ्यायला लावल्या आणि त्या दिवशी कोणालाही जायला लागलं नाही. त्यासुद्धा केसेस मी मागे घेतल्या हे कोणालाही माहिती नाही, कारण मी मुळात केसेस घातलेल्याच नव्हत्या, पोलिसांनी परस्पर त्या केसेस घातलेल्या होत्या. कारण त्या ठिकाणी दंगल झाली, मंत्री म्हणून मी तिथं होतो, त्या ठिकाणी पर्यटन मंत्री होते महाजन साहेब. त्या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूने मी असतो आणि म्हणून तर ताबडतोब केसेस मागे घेतल्या, एकावरही कारवाई झालेली नाही आहे आणि कारवाई होता कामा नये ही माझी स्पष्ट भूमिका आहे आणि ती भूमिका माझी तशीच राहणार आणि त्याच्यामुळे हा प्रश्नसुद्धा चांगलेपणाने सुटेल याची मला खात्री आहे.